सध्या राजकारणाच्या बाबतीत काँग्रेसशिवाय पर्याय नाही देशाला, पर्याय नाही.
काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
उगाचच या लोकांच्या नादी लागले लोक आणि वाया गेल्यासारखे झालेले असं मला वाटतं.
ओके. त्यांच्या काँग्रेसच्या बद्दल तुम्ही काय सांगता? विकास काय, कसा विकास आहे?
अहो, हा देशच स्वतंत्र काँग्रेसने केला आहे, ही फार मोठी मेहरबानी त्यांची आपल्यावर.
हं.
हे आता नंतर सगळे मालक होतील, सगळे त्यांचे मतं मांडतील, पैशासाठी काही करतील.
म्हणजे बाळासाहेबांना तुम्ही खुश आहात?
यांच्याशी एकदम काँग्रेस पार्टीशीच खुश आहोत आम्ही,
अच्छा, म्हणजे त्यांचा महाविकास चांगलाच आहे.
केव्हाही चांगलंच. हे आहे सगळे हरामखोर आहे सध्याचे, चोर आहे. आणि दुर्दैवी गोष्ट आहे, बदमाशांच्या ताब्यात देश दिला लोकांनी, गुन्हेगारांच्या ताब्यात देश दिलाय.
येस.
किती खंत आहे, किती वाईट गोष्ट आहे ही. याच्याबद्दल किती खंत वाटते पहा बरं. तुम्ही अभ्यास करा, सर्वसामान्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे.
ओके, धन्यवाद.
या लोकांना जिल्हे बंदी केलेले असे लोक आहेत, ते गुन्हेगार लोक आहेत.
म्हणजे तुम्ही इथं बाकीचे जे आले त्यांनी काहीच विकास केला नाही. म्हणजे
काय केलं आहे त्यांनी? आयत्या पिठोऱ्यावर तर रस्ते ब करतात, त्याच्यावर कमिशन खातात, रस्ते चव्हाचे नाही, काहीच नाही. कुठं काय
हे रस्त्याबद्दल काय सांगता त्यांच्या संदर्भात तुम्ही आता?
काही केलेलं नाही यांनी. लोकांची नुसती लूट केली. बा बाळासाहेब भरपूर काम केलं, त्यांच्या वडिलांनी केलं, त्यांनी केलं, त्यांच्याच पाण्याची सुविधा.
बाळासाहेबांनी रस्ते संदर्भात तुम्ही पाण्याची सुविधा.
अहो, हे निळवंडी त्यांनीच आणलेलं आहे.
अच्छा,
यांनी अगदी कडाचं आपलं काहीतरी प्लॅस्टर केलं म्हणजे हे मालक झाले काय?
धन्यवाद.
एकदम चुकीची कल्पना आहे, लोकांचं ब दिशाभूल करता येते
म्हणजे आता तर महाविकास तुम्हाला सरकार बाळासाहेबच.
सरकार. बाळासाहेब चालतील.
येस.
आणि त्याहीपेक्षा मी असं सांगेल की सर्वसामान्य माणूस जर उभा राहिला तर यांची दानत नाही उभं राहून बोलायची. ते येऊन अगदी की रस्त्यावर गाडीला हात करा उभे राहतील, हे राहत नाहीत.
स्वतः बाळासाहेब तुम्हाला हाताने घरातल्यासारखे येऊन मदतीला हात पळतात.
मला वैयक्तिक ओळखतात तो भाग वेगळा आहे, पण सर्वसामान्य जरी माणूस उभा राहिला तर त्याच्याशी बोलणार, त्याचं सुख दुःख विचारणार.
हम्म. अच्छा, म्हणजे.
अ, नमस्ते अ, काका. अ, आगामी अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसावर येऊ ठेपलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कारण गेली आठ वर्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळं अ, नेते किंवा अ, तशा प्रकारची बॉडी नसल्यामुळं आपल्याकडं जरा विकासाला खीळ बसली. काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक होती आहे, कोणाच्या जागा जास्त येतील?
बोला मग.
नाही, तुम्ही बोला.
परिस्थिती तुम्ही बोलल्याप्रमाणेच आहे, कारण आठ वर्ष झाले सगळं बॉडी बरखास्त करून त्या ठिकाणी शा शासन नियुक्त कारभार चालू आहे, शासक शासकीय कारभार चालू आहे. वर वस्तुस्थिती खरी आहे, त्यामुळं भागाबाज ज्याच्या बा गटाचा भागाचा पंचायत समिती गणाचा विकास होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु शासनाच्या आडमुठे धोरणामुळं ह्या गोष्टी स शास सरकार शा शास सरकारने समाजावर लादल्या आहेत, इलेक्शन नाही, आणि त्यामुळं लोकांची कोणाकडं जाऊन आपले प्रश्न मांडवावेत याला काही कुठं बेस नाही, तरी इलेक्शन हे व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे.
अ, या तुमच्या अ, तालुक्याचे मा- माजी म- मंत्री, माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून त्यांचा पराभव झाला. काय वाटतं तुम्हाला, त्यांचा पराभव तुम्हाला अपेक्षित आहे, अनपेक्षित आहे किंवा काय षडयंत्र किंवा अजून काय काय त्यांनी कामं केली नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही वस्तुस्थिती त्यांचा पराभव झाला ही वस्तुस्थिती आहे, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं का त्यांचा पराभव होण्याचीच परिस्थिती नव्हती, कारण समोरचं उमेदवार काय आहे त्याप्रमाणे तुल्यबळ नव्हता. परंतु एक त्यांच्याकडं हवेचा असं आहे का लाडक्या बहीण योजनेचं असे लोकांचे जे भूलथापा करून किंवा असे जर शासनाचे ज्या योजना आहेत आणि त्या राबवायच्या ऐन इलेक्शनच्या तोंडावर त्याचे परिणाम समाजाला भोगावं लागतात. आता बघा, आता मागच्याच दोन दिवसापूर्वी लाडक्या बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी ह्या एका वर्षात वाटल्या गेले. मग आता हा पैसा जर तिकडं जर वाटला नसता तर तो समाजाला विकासात्मक कार्य करण्यासाठी वापरताच आला असता, परंतु समा ब महिलांना म लाडक्या बहिणींना दिल्यामुळं तो पैसा त्याचा ते पैसा नाहक वाटल्या गेला.
त्यांचं मत फिरलं गेलं. अ, दुसरी गोष्ट आहे की अ, तुमच्या ग- तालुक्यामध्ये जे सहकाराचं जाळं चाळीस वर्षापासून एक रोपटं लावलं आहे, त्या रोपट्यामध्ये अनेक तुमच्या गावचे युवक नोकरीला लागलेले आहेत असं आम्हाला समजतं. चाळीस ते काय काय होईना, काय असतील ते असतील एक्स वाय झेड, परंतु म- बाळासाहेब थोरात यांचं कामकाज कसं होतं आणि अ, त्यांच्याविषयी तुमचं मत काय?
अगदी व्यवस्थित प्रश्न आहे हा. बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून भागाभागा आपल्या भागामध्ये शाळा आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मोठमोठाले कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत आणि ह्या कॉलेजेसमध्ये जरी बाहेरची मुलं येऊन शिकत असतील तरी परंतु आपल्या भागातील मुलांना प्राधान्य देऊन तिथं शिकवलं जातं. याचा फायदा निश्चितच भागातील तरुण वर्गाला झालेला आहे. त्यातलंच माझं मुला माझं स्वतःचं जर सांगितलं तर माझाही मुलगा तिथे इंजिनिअरिंग कॉलेजला कॉलेज पूर्ण करून आज तो चांगल्या ठिकाणी काम करतो आहे. तेव्हा त्या भागाचा आपल्या भागाचा निश्चितच फायदा होतो आपल्या व्य- कॉलेजचा, हां साहेबांच्या कॉलेजचा.
साहेबांच्या कॉलेज.
आणि साहेबांचे दूरदृष्टी चांगली आहे, परंतु काय आहे अलीकडं किरकोळ गोष्टीवरून लोक भूलथापा म्हणजे थोडक्यात आमिष दिलं जातं, त्या आमिषला लोक बळी पाडतात. लोकांचा तो स्वभाव झाला आणि त्यामुळं विकासाला लोक प्राधान्य देत नाहीत.